जय शिवराय मित्रांनो, लाल महाल ही वास्तू पुण्याच्या मध्यभागी अतिशय दिमाखाने उभे आहे. लाल महालात छत्रपती शिवाजी महाराजांचे वास्तव्य बराच काळ होते आणि याच लाल महालात छत्रपती शिवाजी महाराजांनी शाहिस्तेखानाची बोटे कापली होती. सध्याची लाल महाल ही वास्तू Pune महानगरपालिकेने एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली उभारली आहे. शिवकाळातील लाल महाल सध्या अस्तित्वात नाही. या वास्तूत महानगरपालिकेने बाल शिवाजी, जिजाऊ यांचे सुंदर शिल्प उभारले आहे.
पुण्यात असलेला लाल महाल हा खरोखरच छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या कुटुंबाशी संबंधित असलेले एक प्रसिद्ध ऐतिहासिक वास्तू आहे. लाल महालाबद्दल काही महत्त्वाचे मुद्दे. बांधकाम. लाल महाल सोळाशे तीस मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील श्री शहाजी भोसले यांनी बांधले होते. ते त्यांच्या पत्नी जिजाबाई आणि पुत्र शिवाजी महाराज यांच्यासाठी बांधले गेले. शिवाजी महाराजांचे निवासस्थान. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांचा पहिला किल्ला काबीज करेपर्यंत अनेक वर्ष लाल महालात वास्तव्य केले. त्यांच्या सुरुवातीच्या काळात हे त्यांच्यासाठी महत्त्वपूर्ण असे निवासस्थान होते. शाहिस्तेखानाशी सामना. छत्रपती शिवाजी महाराज आणि मुघल सेनापती shaiste khan यांच्यातील चकमकीमुळे लाल महालाला ऐतिहासिक महत्त्व प्राप्त झाले. या चकमकीदरम्यान शिवाजी महाराजांनी खिडकीतून पळून जाण्याचा प्रयत्न केला म्हणून शाहिस्तेखानाची बोटे कापून टाकली. पुण्याचे पुनरुज्जीवन. लाल महालाचे बांधकाम शहाजी भोसले यांनी नुकतेच उद्ध्वस्त झालेल्या Pune शहराचे पुनरुज्जीवन करण्याच्या प्रयत्नांचा एक भाग होता. त्या काळात पुण्याच्या पुनरुज्जीवन आणि पुनर्बांधणीचे ते एक प्रतीक होते. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.